अजितदादा जर्मनीतून परत येणार? अजितदादांच्या अपघाताबाबत एक अशी धक्कादायक बातमी व्हायरल झाली आहे, जी ऐकून तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही. सोशल मीडियावर एक व्हिडिओ आलाय. त्या व्हिडिओत सांगण्यात आलंय की दादा हे जर्मनीमध्ये आहेत आणि दादा जर्मनीतून परत येणार. एक व्हिडिओ त्याला काही क्षणात लाखो लोकांनी पाहिलाय. खरं तर कालपर्यंत दादांचा तपास सुरू होता. सीआयडी पथक देखील तपासामध्ये आलं होतं. सीआयडीने एका व्यक्तीची कसून चौकशी केली होती. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता, कारण की काही दिवसांपूर्वी एक तारीख सांगितली होती, या तारखेला महाराष्ट्रात भूकंप होणार आहे. ही तारीख देखील जवळ आली होती. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलं होतं. दादा शिवाजी the boss या पिक्चरसारख्या पिक्चरमधल्या रजनीकांतसारखी एंट्री घेणार आहेत अशी सगळीकडे चर्चा सुरू होती. पण त्यातच एक असा वेगळाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यामध्ये सांगण्यात आलंय दादा जर्मनीमध्ये आहेत. तुम्ही त्याचं हे चित्र पाहू शकता. अजितदादा जर्मनीमध्ये आहेत आणि अजितदादा जर्मनीमधून निघालेत. एक विमान अचानक बारामतीमध्ये दाखल होणार आणि त्यामधून दादा उतरणार. दादांच्या हातात एक फाईल असणार आणि त्या फाईलमध्ये जी माहिती ते पत्रकार परिषदेमध्ये उघड करणार, अशी चर्चा या व्हिडिओमध्ये करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमुळे लोकांमध्ये आता जबरदस्त चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर महाराष्ट्राला अपघाताच्या दिवशी जो धक्का बसला नव्हता त्यापेक्षा मोठा धक्का या व्हिडिओमुळे बसलाय. कारण विमानाच्या यादीमध्ये, प्रवाशांच्या यादीमध्ये सहा जण बसले होते, पण बॉडी फक्त पाचच सापडल्या. मग तो सहावा व्यक्ती कोण होता याविषयी चर्चा सुरू होतीच. वेगवेगळ्या शंका व्यक्त केल्या जात होत्या. पण तेवढ्यात सीआयडीचा तपास काल सुरू झाला आणि तपासात काही गोष्टी उघड झाल्या. ही नवीन बातमी आलीच होती, पण तेवढ्यात सोशल मीडियावर एक असा वेगळाच व्हिडिओ समोर आला, ज्यात असा दावा केलाय की दादा जर्मनीमध्ये आहेत आणि जर्मनीमधून दादा येणार. अचानक हा व्हिडिओ समोर आलेला आहे, जो काही क्षणांमध्ये लाखो लोकांनी पाहिलाय. लोकांच्या कमेंटही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आलेल्या आहेत. त्या व्हिडिओमध्ये काहीतरी सत्य सांगितलंच गेलं आहे. मग नेमकं तो व्हिडिओ खरंच आहे का? अजितदादा जर्मनीमध्ये असल्याची चर्चा आहे, हे खरं आहे का? जर्मनी आणि दादांचं कनेक्शन नेमकं काय आहे? या व्हिडिओमध्ये काय सत्य आहे? या व्हिडिओची सत्यता काय आहे? दादा जर्मनीमधून इकडे निघाले आहेत असं बोललं जातंय, हे खरं आहे का? खरंच दादा जिवंत आहेत का? दादा खरंच परत येणार आहेत का? असा जर विचार तुम्ही करत असाल, असा संशय तुम्हाला जर येत असेल, तुम्ही बरोबर व्हिडिओ पाहत आहात.
आपण व्हिडिओमध्ये कुठल्याही अफवेवर नाही तर सत्य माहितीवर आधारित तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत काय काय धक्कादायक पुरावे समोर आले जे तुम्हाला माहीत आहेत, पण एका वेगळ्या अँगलने जाणून घेणार आहोत. आणि जे धक्कादायक सत्य, जी धक्कादायक माहिती आज समोर आली की अजितदादा जर्मनीमध्ये आहे, ही नेमकं चर्चा काय आहे, या व्हिडिओमध्ये जो दावा केलाय तो खरा आहे का, या दाव्यामध्ये काय तथ्य आहे, सगळी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सोशल मीडियावर एक भयानक व्हिडिओ व्हायरल झाला. दादांचा अपघात अठ्ठावीस जानेवारीला झाला होता. त्यानंतर लगेच दादांचा अपघातात दुर्दैवी निधन झालं अशी बातमी आली होती. पण आज एक बातमी आली, एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला ज्याच्यामध्ये सांगण्यात येतंय की दादा जर्मनीमध्ये आहेत. मग दादा जर्मनीमध्ये आहेत यामागे तथ्य काय आहे?
काय नेमकं एक व्यक्ती समोर येऊन या कॅमेरासमोर बोलला की ज्यामुळे हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी बदललं आहे. लोकांचा भरोसा बसत नाहीये, पण त्याचीच पडताळणी आपण करतोय. अठ्ठावीस जानेवारीला मोठा अपघात झाला. लाडकं नेतृत्व महाराष्ट्राचे दादा त्या ठिकाणी गेले होते. या घटनेवर सुरुवातीला विश्वास बसत नव्हता. दादा आपल्याला सोडून जाऊ शकत नाहीत, ते परत येतील अशी भावना जनमानसात उठत होती. त्यामुळे कालपर्यंत वेगवेगळ्या समाज माध्यमावरून वेगवेगळे व्हिडिओज येत होते. काही लोक म्हणत होते दादा परत येणार, तर काही लोक म्हणत होते दादा पत्रकार परिषद घेणार, तर काही लोक असेही म्हणत होते की दादा गुप्त ठिकाणी त्या ठिकाणी बसलेले आहेत, दादा सुरक्षित आहेत. पण आज अचानक दादा जर्मनीमध्ये असल्याचा दावा करणारा एक व्हिडिओ त्या ठिकाणी सोशल मीडियावर आला आणि येता क्षणी तो लाखो लोकांनी पाहिलाय. तो व्हिडिओ अक्षरशः व्हायरल झालाय. मग काय आहे याच्या मागचं सत्य? काय सत्य आहे पहा. महाराष्ट्राला गेल्या अठ्ठेचाळीस तासात दोन मोठे धक्के बसले आहेत. पहिल्यांदा काल काय झालं, एक अज्ञात व्यक्तीचा खुलासा समोर आला. एक असा व्यक्ती जो अपघाताच्या बाबतीत याआधी कधीच बोलला नव्हता, टीव्हीवर त्याआधी कोणाचीच मुलाखत आली नव्हती, पण अचानक एक व्यक्ती असा आला की जो विमान अपघात झाल्यानंतर तिथे उपस्थित होता. त्या व्यक्तीचा दावा समोर आला. त्या व्यक्तीचा व्हिडिओ आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मोठी खळबळ उडाली होती. पण त्यानंतर आज जो व्हिडिओ समोर आला ज्यामध्ये डायरेक्ट सांगण्यात आलं की दादा जर्मनीमध्ये आहेत. आता दादांचं जर्मनीचं कनेक्शन काय, या व्हिडिओमधलं तथ्य काय, हे समजून घेण्यासाठी आपल्याला अपघाताच्या दिवशी नेमकं काय घडलं, त्या दिवशी एक व्यक्ती असा होता की जो पटकन त्या ठिकाणी गेला. विमान कोसळलं होतं त्यावेळेस पहिला प्रत्यक्षदर्शी तो माणूस होता. त्या माणसाने कॅमेरासमोर येऊन मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीनंतरच दादा जर्मनीमध्ये आहेत अशा प्रकारचा व्हिडिओ त्या ठिकाणी समोर आलेला आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये कुठलीही माहिती त्या ठिकाणी अफवा त्या बाबतीत बोलणार नाहीयेत. फक्त लोकांच्या मनात शंका काय आहे, कशा पद्धतीची सत्य परिस्थिती आहे, तांत्रिक बाबी नेमकं काय सांगतायत, ब्लॅक बॉक्स देखील सापडला आहे, ब्लॅक बॉक्सचा अहवाल काय सांगत आहे, लोकांच्या गुप्त बैठका का सुरू झाल्यात, चर्चेला उधाण का आलंय, खरंच दादा जर्मनीत आहेत का, त्या व्हिडिओमध्ये केलेला दावा खरा आहे का, सगळी सविस्तर माहिती घेतोय.
पहा, सुरुवातीला जर आपण बघितलं, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, अठ्ठावीस जानेवारीची ती सकाळ महाराष्ट्रातल्या इतिहासातली सगळ्यात काळी ठरली होती. बघा, संपूर्ण राज्याला शून्य करून सोडलं होतं. आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारावर टीव्हीच्या पडद्यावर अचानक एक बातमी झळकली आणि ती बातमी पाहता पाहता वणव्यासारखी पसरली. अजितदादांच्या विमानाला एक अपघात झाला आणि दादा त्याच्यात गेले हे सांगण्यात येत होतं. पण सुरुवातीला सांगितलं होतं या विमानामध्ये सहा व्यक्ती होते, सहा व्यक्तींनी जगाचा निरोप घेतल्याची माहिती समोर आली. पण पाच मिनिटात एक धक्कादायक सत्य समोर आलं, ते म्हणजे विमानात पाच जण होते आणि पाचच जणांची बॉडी सापडली. पार्थिव अंत्यसंस्कार झाले, दादांना शासकीय इतमामाने निरोप देण्यात आला. इकडे सुनेत्रा वहिनींनी देखील शपथविधी घेऊन उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला.
यंत्रणांचा तपास सुरू होता. तपासामध्ये एका व्यक्तीला अटक करण्यात आली. तब्बल कसून सहा तास चौकशी झाली. दिल्लीत एका व्यक्तीचा तपास करण्यात आला. दिल्लीमधून एका व्यक्तीला अटक झाली. पण दिल्लीमध्ये अटक का झाली? दिल्लीमध्ये त्या विमानाचा व्यक्तीचा काय संबंध असेल? इकडे संशय व्यक्त होतच होता की तेवढ्यात आजच एक असा व्हिडिओ व्हायरल झालाय, एक अशी धक्कादायक माहिती व्हायरल झाली ज्यामध्ये सांगण्यात आलंय की दादा जर्मनीमध्ये आहेत. आता दादा जर्मनीमध्ये आहेत याचा आणि दिल्लीतल्या त्या व्यक्तीचा अटक केल्याचा काय संबंध होता? तसेच काल एक व्यक्ती अपघाताच्या ठिकाणी उपलब्ध असला, ज्यावेळेस होता, ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस तो तिथे होता, त्याने नेमकं काय दावा केला? अशा दोन तीन गोष्टींनी आता या कथेचा सस्पेन्स वाढवला आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाची जी पाल चुकचुकली होती ती म्हणजे अमोल मिटकरी यांनी एक दावा केला होता. अमोल मिटकरी म्हणाले, विमान ज्यावेळेस पडलं त्यावेळेस सगळेजण त्या ठिकाणी खाक झाले, काहीच तिथे राहिलं नाही. पण विमानातले जे कागद होते त्या कागदाला साधा डाग कसा काय नाही लागला. दादांची ओळख ज्या घड्याळावरून पटली तर ते असे म्हणत होते की जर या विमानाचं पोलाद म्हणजे विमानाचा जो धातू आहे तो देखील वितळून गेला, पण दादांच्या हातातलं घड्याळ कसं काय राहिलं? हा एक महत्त्वाचा प्रश्न तिथे निर्माण झाला होता. त्याला आज अचानक एक व्हिडिओ आला ज्यामध्ये दादा जर्मनीत आहेत अशा प्रकारचा दावा करण्यात आला. मग आता दादा जर्मनीत आहेत का? जर असतील तर हे त्याच्यामागे काय तथ्य आहे? का व्हिडिओ इतका व्हायरल होत आहे? आता ते पाहण्यासाठी आपल्याला दिल्लीतल्या एका व्यक्तीला अटक झाली तिथे जावं लागेल. दिल्लीमध्ये एका व्यक्तीला अटक झाली होती. अटक झाल्यानंतर सगळ्यात आधी हा अपघात झाला, त्यानंतर तपास यंत्रणेने अगदी पायाला भिंगरी लावून अतिशय वेगाने तपास सुरू केला होता आणि तपास गेला दिल्लीपर्यंत. दिल्लीमध्ये एका कार्यालयाबाहेर पोलिसांची टीम पोहोचली. पोलिसांची टीम पोहोचते पाहते तर काय, तर तिथे दुकानाला ताळं लावलं होतं, ऑफिस बंद होतं. त्यांनी पटकन तपासाची चक्रे फिरवली आणि तातडीने एकाला अटक केली. त्याला अटक केल्यानंतर त्याला चौकशीला बसवण्यात आलं. तब्बल एक नाही, दोन नाही, तीन नाही तर सहा तास कसून चौकशी झाली. चौकशीत लक्षात आलं तर तो होता त्या विमान कंपनीचा मालक. विमान कंपनीच्या मालकाला अटक केल्यानंतर अशा काही गोष्टी निदर्शनास आल्या की हे विमानाचं मॉडेल बंद झालं होतं. ते विमानाचं मॉडेल एवढं काही चांगलं नव्हतं. जगात दोनशे ठिकाणी या विमानाच्या मॉडेलचे अपघात झाले होते. ती कंपनी जवळपास एवढी चांगली नव्हती असा प्रश्न तिथे त्याच्यामध्ये उपस्थित झाला होता. शंका वाढत होत्या, पण अचानक एक प्रत्यक्षदर्शी समोर आला, जो काल विमान तुटलेलं, विमान अपघातग्रस्त असताना तिथे उपलब्ध होता. त्या व्यक्तीने तिथे जाऊन बघितलं होतं की ज्यावेळेस एक व्यक्ती, गोजू गावचे जे सरपंच होते, त्यांनी त्या विमानाच्या अपघाताच्या साईटजवळ जिथे अपघात झाला होता तिथे ते गेले. अपघाताची खबर कळताच पहिल्यांदा ते तिथे गेले. जेव्हा आकाशातून ते विमान जमिनीच्या दिशेने झेपावलं तेव्हा मदतीसाठी धावणाऱ्या पहिल्या व्यक्तींमध्ये सरपंच अग्रभागी होते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा सरपंच त्या घटनेच्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांना जे दिसलं ते चक्रावून टाकणारं होतं. असे बोलले जात आहे की पेटत्या विमानाचे अवशेष विखुरलेले असतानाच एक निळी पॅन्ट परिधान केलेली व्यक्ती तेथून बाहेर पडताना त्यांना दिसली.
ती व्यक्ती खरंच तिथे होती की तो केवळ एक भास होता, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. तपास यंत्रणा या दिशेने विचार करत आहेत की त्या क्षणी तिथे नक्की काय घडलं असावं. या सर्व धकाधकीच्या वातावरणात एका नव्या चर्चेने उधाण घेतलं. सोशल मीडियावर वाऱ्यासारखा एक व्हिडिओ पसरू लागला, ज्यामध्ये असा दावा केला जात होता की दादा आजही सुरक्षित असून ते जर्मनीमध्ये आहेत. लाखो लोकांनी काही तासांतच हा व्हिडिओ पाहिला आणि अफवांचा बाजार गरम झाला. परंतु अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की हे व्हिडिओ केवळ लोकांच्या भावनांशी खेळण्यासाठी बनवलेले फेक किंवा बनावट असू शकतात. जोपर्यंत अधिकृत सरकारी यंत्रणांकडून यावर मोहर उमटवली जात नाही, तोपर्यंत अशा कोणत्याही माहितीला आधार आहे असं मानणं चुकीचं ठरेल. काळ कोणासाठी थांबत नाही. नियतीचा हा काळाचा घाला इतका कठोर होता की संपूर्ण राज्याने तीन दिवसांचा अधिकृत दुखावटा पाळला. दादांच्या पार्थिवावर सर्व विधी पूर्ण झाले असून त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून न येणारी आहे. या कठीण प्रसंगात सुनेत्रा वहिनींनी धैर्याने पुढे येत आपल्या पदाची शपथ घेतली आहे आणि नव्या जबाबदारीचा कार्यभार स्वीकारला आहे. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, एकीकडे प्रत्यक्षदर्शींचे दावे आणि दुसरीकडे डिजिटल युगातील वावड्या. पण वस्तुस्थिती हीच आहे की सरकार आणि प्रशासन या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी कसून तपास करत आहे. कोणत्याही अधिकृत पुष्टीशिवाय अफवांवर विश्वास ठेवणे केवळ चुकीचेच नाही, तर ते एका महान नेतृत्वाच्या स्मृतीचा अनादर करण्यासारखं आहे. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून केवळ त्या व्हायरल दाव्यांमागचं सत्य शोधण्याचा आणि तुम्हाला वस्तुस्थितीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केलाय. कधीकधी डोळ्यांना दिसतं ते सत्य नसतं आणि जे ऐकू येतं ते वास्तव नसतं. दादांच्या संदर्भात पसरवली जाणारी ती जर्मनीची बातमी सध्या तरी केवळ एका कल्पनेपलीकडे काहीही नाही. तपास पूर्ण होईपर्यंत संयम राखणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या काही गोष्टी पाहिल्या त्या केवळ सोशल मीडिया व्हायरल होणाऱ्या चर्चा आणि लोकांच्या मनात निर्माण झालेल्या शंका आहेत. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कोणताही दावा करत नाहीयेत, तर ही केवळ एक शक्यता आहे जी सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चिली जात आहे. विमानात तो भीषण अपघात, त्यानंतर समोर आलेले प्रत्यक्षदर्शींचे दावे आणि आता हे जर्मनीचं कनेक्शन, हे सगळं ऐकल्यावर डोकं चक्रावून जात आहे. कदाचित ही ही एक अफवाच आहे, पण जोपर्यंत अधिकृत तपास होत नाही तोपर्यंत ही केवळ शक्यता म्हणूनच आपल्या समोर येऊ शकते. आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या दाव्यांमध्ये काही तथ्य असेल का, की ही फक्त लोकांसाठी एक फेक न्यूज आहे? तुमच्या मनात जी काही शंका असेल, जी काही तुम्हाला शक्यता वाटते ती खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमचं मत या चर्चेला वेगळं वळण देऊ शकतं. सत्य हे आता लवकरच बाहेर येणार आहे, पण तोपर्यंत अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. तुम्हाला काय वाटतं, दादा खरंच परत येतील का? नक्की कमेंट करा. तुमचं मत काय आहे ते नोंदवायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.